दिवाळीच्या दिवशी घरावर हल्ला करत तलवार झळकवणाऱ्या जेरबंद. शहरातील गांधीनगर परिसरात दीपावलीच्या दिवशी फटाके फोडण्याच्या कारणावरून भांडण करून तलवार झळकवणाऱ्यासह चौघांना सदर बाजार पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दरम्यान या आरोपितांना सोबत घेऊन आज रविवारी दुपारी घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला. दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिवाळीच्या रात्री गांधीनगर परिसरात काही जणांनी फटाके फोडण्यावरून भांडण करून दंगासदृश परिस्थिती निर्माण केली होती. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जमाव पांगवला होता. मात्र या प्रकरणी कोणी तक्रार करता समोर न आल्यानं सरकार पक्षाच्या वतीनं पोलीस कर्मचाऱ्यांना फिर्याद दाखल केल्यानं पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले. आज रोजी या चौघा जणांना घटनास्थळ पाहणीसाठी गांधीनगर परिसरात नेऊन पंचनामा करण्यात आला आहे.
हा, दिनांक बावीस दहा पंचवीस रोजी अ, सायंकाळी वीस चाळीसच्या दरम्यान आपल्या पोलीस स्टेशनला कॉल आला होता की गांधीनगर भागात भांडणं चालली आहेत. त्याप्रमाणे पूर्ण स्टाफ जाऊन तिथं सायरनचा वापर करून अ, लोकांना काढून दिलं होतं आणि जखमींना एम एल सी वगैरे दिल्या होत्या. परंतु अ, तक्रार न आल्यानं दिनांक तेवीस दहा पंचवीस रोजी कर्तव्यात असलेल्या कर्मचारी यांनी त्या दंगा करणाऱ्या व्यक्तींवर अ, शासनातर्फे तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील चार आरोपी सोहेब शेख खलील, शेख मोहसिन, शेख मोबीन, त्याचप्रमाणे राहुल अनिल सदगुरे आणि शेख अली शेख महसूद या चौघांना आज ताब्यात घेण्याला घेण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी ज्या अ, दंग्यामध्ये वापर क- करण्यात आलेले शस्त्र, त्याचप्रमाणे काठी, लाठी जे काय आहे त्याचं अ, तपास आता चालू आहे.